बोलू
बोला बोला बोला.
सर्वांना जोहार, जय आदिवासी. कुटुंब मेळावा का घ्यावा, कसा घ्यावा हे आपण ठरवणारच आहोत.
आमचे ते काय बाहेर बाहेरचे.
पण बारा वर्षा अगोदर आम्ही पण लोकांच्या म्हणजे जे होते आमचे मित्र त्यांच्या कुटुंबाच्या मेळाव्यामध्ये गेलो, जसं भोयांचे, तर त्यांना काय बोलले का मोहन गुहे, पण त्यांनी ऐकला भोये, हा आपलाच. मग दुसऱ्यांच्या पण गेलो, तिथे पण जे मेळावे होतात, आपला फक्त इथे पालघर जिल्ह्यामध्येच होतो, काही लोकांचे नागरनाथ गवेली, नाशिक किंवा इतर ठिकाणी होतात. मग आपला पण मेळावा का होऊ नये या उद्देशाने मग मी पण सांगितलं लोकांना आपला पण मेळावा घेऊ गुहे कुटुंबाचा. आणि गुहे कुटुंबाचं जर खरं नाव असेल तर कंचुर्ले आहे. आपलं पण नाव, जुनं नाव काय होतं हे पण माहिती असेल तुम्हाला, मान्य का नाही मान्य, पण तलासरीमध्ये एक मोठा पाडा आहे कंचुर्लेचा, ते गुहे झालेले आहेत, तर ते कंचुर्लेचा आपण गुहे झालो तसं ते बोलतात. वसईमध्ये तिकडे पण घरं आहेत आठ एक, ती पण कंचुर्ले. पण कंचुर्ले मग आपण सर्व कंचुर्ले होतो का काय माहिती नाही. तर घुटे बोलले ते बरोबर आहे, गुहे गुहे घुटे आणि दादरा नगर हवेलीला पण आहेत, ते पण लक्ष्मण घुटेच आहेत आणि ते हरेने येतात, नेहमी येतात, ते पण आठवण काढतात. नंतर लोकांनी खडके केलं, नंतर कोणी सुर्वे केलं, सुर्वे केलं, असं करतं हे का नाव बदलत होत गेले.
बसा, खुर्ची घ्या ना बसायला.
पण आपलं खरं नाव काय, आपला खरा थोम काय, आपल्यामध्ये दहा वर्षामध्ये जी जाणकार माणसं होती ती निघून गेलेले आहेत. जसं विजूदादा जस्ट गेले, खूप लोकांनी निघून गेले आपल्यामध्ये, जी निघून गेली ती आपल्यापर्यंत येणार नाही. पण जे आपण लोक आहोत, आपली जी पिढी आहे ती लोक तर एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते आलं पाहिजे. तुम्ही चार वर्षांनी करा का एक वर्षाने करा, कारण जो आज जन्मलेला मुलगा चार वर्षांनी गेला, चार वर्षांनी तो इथे येतोय, आठ वर्षांनी परत येतोय, त्याला आपण आणतोय, त्याला आपण दरवर्षी ते इथे आणतो, मेळाव्याला आणतो, मग तो आपल्याला ओळखतो आणि कुठले काय असतात ते आपल्याला त्याची ओळख पटते. असे एक कार्यक्रम असताना एक तुम्हाला उदाहरण देतो की आपला असाच मेळावा होता, ते उतरलं असेल तिकडे वदना बस स्टॉपला किंवा चारोडेकडे, ते तिकडची बाहेरची कुठशाला आपल्याला माहीत नाही. ते दारू पिया संग बसलं तिथं, तर त्याच्या काय ग्लास संग फुटला, तो लागला भांडण करायचं. तिथं भांडण्याचा त्या पोलीस स्टेशन परत गेला, तिथं पोलीस आले, त्याला घेऊन गेलं पोलीस स्टेशनला, बसवलं समोर समोर, काय तुम्ही भांडताय सांगा, तुम्ही असं नाही करायचा, काय सांग नाव सांग, केस टाका यांच्यावर. ते सांगला काय सांग तुझं नाव सांग, मानव सांग, धर्मा सोम्या सांग गुहे, तुझा रे अरे माझा मंगला दादा गुहे, अरे साला आपलं एकूच सांग, सांग कोणा सांग चाललास, अरे सांग वदण्यात सांग मेलाव आहे ना तिथे चाललो, अरे सांग मी हो सांग तिथेच चाललो, आयला सांग अगोदर माहित राहता तर आपला भांडणे होता, दारू तर घालवली फुकट, नाही पोलीस स्टेशन चाललास. म्हणून हा मेळावा झालाच पाहिजे, कारण आपला गुहे कोण, आपला कुठे आहे याची भेट झाली पाहिजे. समाजाचा मेळावा झाला पाहिजे, आपण समाजाचा घटक आहोत.
समाजाचा पण मेळावा झाला पाहिजे. सुरुवात झालेली प्रत्येक समाज हा आपल्या पद्धतीने मेळावा करतो. सर्व जेवढे आहेत ते कुटुंबाच्या आडनाव जेवढे आहेत तेवढ्यांचे कुटुंब मेळावे होतात. म्हणून आपलाही आपलाही कुटुंब मेळावा संपरिचय मेळावा झालाच पाहिजे. मी अजून एक तुम्हाला एक मुद्दा सांगेल की आपल्यामधल्या साडू, मेवना किंवा जावई हे पण आपलेच लोक आहेत. तिथं आपल्या पोरी गेलेल्या आहेत का साडू आमचा आहे, त्यांना पण तुम्ही आग्रहाचं आमंत्रण करा. तर आपण तेवढ्यापुरी मर्यादेत न राहता आपला आपला परिवार किंवा आपलं कुटुंब आणि आपल्या आपल्या कुटुंबातील ते नातं आपण जोडलेलं आहे, त्या नात्याला आपण खेचून आणलं पाहिजे. जसं दादा आंबेदाचा आपण तिथं पण गेलो होतो, तिथं तांबडा वगैरे आहेत त्यांच्यावर पण गेलो होतो, पण नंतर आपण संपर्कामध्ये राहतो वगैरे नाही राहत.
हा.
म्हणून आपली ओळख होण्यासाठी हा कुटुंब मेळावा होणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण संस्कृती जपतो, आपलं नाच जपतो, आपलं वेश जपतो, आपले वाद्य पण जपतो त्याच्यामध्ये.
अरे हा, निघालो निघालो. हा, आलो आलो.
आणि हे आताचे दावे सुद्धा आहेत, डायरेक्ट यूट्यूबला टाकतात. यूट्यूबची माहिती ही गायब होत नाही, कितीतरी व्यवसाय कायमची राहते. आणि ही आपली माहिती बाबा कोणाला तरी पोहोचवला पाहिजे. आपल्यामध्ये जो गॅप पडला कधी ज्या होतं ना ते कधी कधी चांगल्यासाठी होतं, ते चांगल्यासाठी झालेलं आहे. आणि हा मेळावा करण्याचा उद्देश प्रत्येकाने करावा. आपापल्या परिवार आपल्या आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण आहेत, वसईच्या ठाण्याला येऊरला आहेत किंवा वसईमध्ये आहेत, आपला काय ते अंधेरीमध्ये आहेत गुहे, त्यांच्यावर आपण पोचलं पाहिजे. त्यांना पण वाटतं का आम्हाला पण इथे यावं. त्यांना ज्याच्या परीने जे आपण काय पत्र काढू ते पत्रक आपण त्यापर्यंत पोचवा पोचलं पाहिजे.
आम्ही आलो लगेच.
आणि आपण हे असे मेळावे किंवा कुटुंब मेळावे घेत राहिलो, खंत एकच वाटते की आपल्या दरम्यानच्या जो आपल्याबरोबर साथी असतो किंवा सहकारी असतो तो मध्येच निघून जातो, पण त्याचा तो तितकाच मर्यादित राहतो, पण त्याचा मुलगा किंवा मुलगा तो आपल्यापर्यंत येत नाही. कारण वडिलांना इंटरेस्टिंग होते, त्या मुलं आहेत इंटरेस्टिंग असं होत नाही. पण आपण प्रत्येकाला त्याला सांगायचं का बाबा या या या. आणि जर विथ फॅमिली आलो तर आपण जरी शंभर का दोनशे म्हणतोय, विथ फॅमिली आलो तर आपण चारशे होतोय, त्याच्याबरोबर दोन चार पोरं आली तर ती पाचशे होतोय. आणि अजून आपला जर गोतावळा किंवा म्हणजे ते नाता असतं इकडून तिकडून मावशी पुशीचा, तर त्याच्यामध्ये आपण जावाय, साडू आणि मेहुणा ह्यांना पण आणलं तर आपण वाढतोय. आणि त्याला पण वाटतं का आपल्याला कोणतरी बोलवतोय आणि आपल्या कुटुंबामध्ये जातोय, तिथे जाऊ, तिथं आपला कुटुंबासारखं वाटतंय. कारण मला असा अनुभव आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, आता घाटालांचा बाबा इथे आहे वीस तारखेला, तिथे गेलो का कोण विचारत नाही, जिथे आले ते सर्व गुहे, मेळावा कोणाचा गुहेचा, असं आपण कोणाला विचारत नाही का तुझं आडनाव का तुझं काय आडनाव, एक मेसेज जातो का गुहेंचा मेळावा होतो. एवढे बोलून मी थांबतो. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.